माझं नाव राहुल, वय तीसच्या आसपास. दिसायला धडधाकट असलो तरी आयुष्यात मला काहीच गांभीर्य नव्हतं. मी खूप दारू प्यायचो, पण तेव्हा मला माहीत नव्हतं ही दारूची नशा मला असे काही भयानक दाखवेल की आयुष्यभरासाठी मला भीती आणि पश्चातापात जगावं लागेल. आणि असा भयानक अनुभव तुम्ही कधीच ऐकला नसेल याची मी खात्री तुम्हाला देतो. मी आमच्या गावाकडच्या किराणा दुकानात वडिलांसोबत काम करायचो. दिवसभर बसून गिरायकांना सामान देणं आणि हिशोब ठेवणं हेच माझं काम. संध्याकाळ झाली की दिवसभराचा कंटाळा घालवण्यासाठी मी सरळ गावातील दारूच्या अड्ड्यावर जायचो. एक दोन पेगने सुरुवात व्हायची आणि कधी मी दारूच्या नशेत धुंद होऊन जायचो हे मला कळायचंच नाही. एकदा नशा चढली की मला जगाची पर्वा नसायची. माझी बायको लक्ष्मी, ती खऱ्या अर्थाने लक्ष्मीच होती माझ्यासाठी, पण मला तिची कधी किंमतच कळली नाही. सोन्यासारखी बायको घरातली सगळी कामं एकटी करायची, माझ्या आईवडिलांची काळजी घ्यायची, गावात सारं तिचे कौतुक करायचे, पण मी मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करायचो. आमची एक चिमुकली मुलगी होती, अवघ्या पाच वर्षाची, जिचे डोळे नेहमीच माझ्या येण्याची वाट पाहत खिडकीकडे लागलेले असायचे. पण नशेत मला त्या निरागस चेहऱ्याचीही पर्वा नव्हती. दारूच्या नशेत माझी जुनाट मोटारसायकल भरधाव वेगाने चालवताना मिळणारा तो थ्रिल मला खूप आवडायचा. थंडगार वारा अंगावर घेताना मला वाटे मीच या जगाचा राजा आहे. पण या सवयीमुळे माझे अनेकदा अपघात झाले होते. लहान मोठे खरचटणे, गाडीचे नुकसान होणे हे नित्याचे झाले होते. पण मी धडा घेतला नाही. घरचे चिंतेने हैराण असायचे. लक्ष्मीच्या डोळ्यात नेहमी पाणी असायचं, पण मी त्यांना कधीच गांभीर्याने घेतलं नाही. माझ्या नशिबावर माझा दृढ विश्वास होता, मला काही होत नाही. एक शनिवारची रात्र होती. आज मी नेहमीपेक्षा जास्त दारू प्यायलो होतो. डोक्यात नशा पूर्णपणे चढली होती. आज घरी जायचंच नाही या विचाराने मी मद्यधुंद अवस्थेत माझ्या जुनाट मोटारसायकलला किक मारली आणि भरकटत निघालो. मला कुठे जायचं होतं हे मलाही माहीत नव्हतं. फक्त गावाच्या बाहेर सुनसान रस्त्यांवर जायचं होतं, जिथे मला फक्त नशा आणि गार वारा यांचा अनुभव घ्यायचा होता. मी मोटारसायकल वेगाने गावाच्या हद्दीबाहेरच्या एका निर्जन रस्त्याने घेऊन गेलो.
रात्रीचे रस्ते पूर्णपणे भयान होते. काळोख अधिकच गडद झाला होता आणि माझ्या मोटारसायकलच्या हेडलाईटचा पिवळा प्रकाश एकटाच रस्त्यावर होता. मला हेच हवं होतं. मी गाणी गुणगुणत स्वतःच्याच मस्तीत मोटारसायकल चालवत होतो. पण कधी आणि कुठे वळलो आणि कोणत्या रस्त्यावर शिरलो ते लक्षातच आलं नाही. मोटारसायकल चालवत चालवत मी एका अगम्य निर्जन वाटेवर पोहोचलो. वातावरणात एक कुबट ओलसर वास दरवळत होता, जणू काही जुन्या कुजलेल्या लाकडांचा किंवा ओलसर मातीचा. श्वासासोबत तो वास माझ्या नशेत मिसळून एक विचित्र मळमळ निर्माण करत होता. काही वेळाने मला वाटलं की आजूबाजूचा गारवारा अंगात झोंबतोय. हा गारठा वेगळाच होता, हाडांपर्यंत भिनणारा. काहीतरी वेगळं घडतंय याची एक अनामिक जाणीव माझ्या नशेतही येऊ लागली. मला नशेत ह्याची काही पर्वा नव्हती. मी अजून स्पीड वाढवला आणि सुसाट निघालो. रस्त्यात चिखल असून सुद्धा मला काळजी वाटली नाही. मला आणखी गार वारा हवा होता. मस्त वाटत होतं. पण चिखलातून जाताना गाडी जोरात स्लिप झाली आणि मी आदळलो. मोटारसायकल तशीच फास्ट पुढे गेली आणि झाडावर जोरात आदळून बंद पडली. मला चांगलंच लागलं. मी कसाबसा उठण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात मला एक हसण्याचा आवाज आला. हो, साप ऐकलं मी. कोणीतरी हसत होतं. त्या आवाजात मानवतेचा लवशेषही नव्हता. ते हसू एखाद्या जुनाट गंजलेल्या दाराच्या कर्कश आवाजासारखं होतं. कानी घुसत होतं, आतवर काळजाला भिडत होतं. मान वळवली आणि मागे पाहिलं, पण कोणीच नव्हतं. पण तो आवाज कुठून आला? माझं हृदय एकदम थरथरायला लागलं. शरीर जड झालं, जणू कोणीतरी मला जागेवरच खिळवून ठेवत होतं. तेव्हा माझ्या नजरेसमोरून एक जुनाट लोखंडी फाटक सरकल्यासारखं वाटलं आणि एका क्षणात मला भयान सत्य कळलं. मी चुकून स्मशानभूमीत शिरलोय. माझा थरकाप सुरू झाला. नशा उतरू लागली आणि भीतीची एक थंडगार लाट माझ्या शरीरातून आरपार गेली. मी बाहेर पळून जायचं ठरवलं, पण माझ्या शरीरातून शक्तीच निघून गेली होती. काहीतरी अदृश्य मला थांबवत होतं. एखादा आभास की प्रत्यक्ष. मी जागेवरच गोठून गेलो. तेव्हाच माझ्या नजरेस पडलं एक जुनाट मोडकळीस आलेली समाधी आणि तिच्या शेजारी माझ्या मोटारसायकलच्या हेडलाईटच्या मंद प्रकाशात मला माती हलताना दिसली. काळीज दडपून गेलं. माती स्वतःहून बाजूला सरकत होती, जणू काही जमिनीच्या खालून कोणीतरी ढकलत होतं. माझं डोकं सुन्न झालं. मग अचानक त्या मातीतून एक चिखलाने माखलेला काळसर हात वर आला. ते बोट, सळकी नखं आणि त्या हाताचा थरथरता जीवघेणी हालचाल. माझ्या तोंडून अक्षरशः किंचाळी बाहेर फुटली. भूत, भूत!
ती किंकाळी त्या भयान शांततेत दूरवर घुमली. माझी नशाच खाळकन उतरली. मी मागे धावलो, पण धावता धावता माझा पाय एका दगडावर घसरला आणि मी धाडकन खाली पडलो. कपाळ फाटलं आणि चेहरा चिखलाने माखलेला मातीत रुतला. पण माझे डोळे डोळे त्या हातावर खिळून राहिले होते. तो हात आता कोपरापर्यंत वर आला होता आणि त्याच्या मागे एक चेहरा, डोळ्यांच्या जागी नुसते खोल खड्डे, आत काळोख, ओलसर काळी त्वचा जी कुठेतरी तुटलेली होती आणि सडलेले विस्कटलेले केस. ते जिवंत नव्हते आणि मयतही नव्हते. ते काहीतरी होतं जे केवळ मृत्यू आणि जीवनाच्या मधल्या अवस्थेत अडकलं होतं. माझ्या शरीरात उरलेली शेवटची ताकद मी गोळा केली आणि एक जोरात आर्त किंचाळी केली आणि मग काळोख. मी बेशुद्ध पडलो. आणखी काही ऐकू येत होतं तेव्हा फक्त तेच भयानक कर्कश हसणं. ते हसणं अजूनही माझ्या कानात घुमत होतं. काय माहीत किती वेळ झाला होता. माझे डोळे उघडले. समोर अजूनही प्रकाश नव्हता. सर्वत्र दाट काळोख होता. जणू काही मी जगातून पूर्णपणे तुटलो होतो. माझ्या श्वासात पहिल्यांदा जाणवलं तो एक सळका कुचक्या मातीचा वास. तो वास इतका तीव्र होता की माझ्या फुफ्फुसात भरून मला श्वास घेणेही कठीण झाले. थंड ओली जमीन माझ्या पाठीला टेकलेली होती. तिच्या गार थराने माझ्या अंगात काटा आला. माझा पहिला विचार, हे सगळं स्वप्न असेल, दारूच्या धुंदीत पाहिलेलं भयानक स्वप्न. मी घाईघाईने उठायचा प्रयत्न केला, जोरात धावण्यासाठी, आणि कोणत्या तरी गार उभ्या चिखलाला जाऊन मी धडकून खालीच पडलो. मी कसंबसं वर पाहिलं आणि छातीतलं रक्त गोठलं. माझ्यासमोर एक विक्राळ आकृती उभी होती. पूर्ण अंग कुजलेलं, मातीच्या जाळ थरात माखलेलं. त्याचे डोळे पांढरे फटक होते आणि त्याच्या ओठांवर एक अघोरी क्रूर हसू होतं, जे त्या भयान शांततेत दूरवर घुमत होतं. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. माझ्या डोळ्यासमोर ते प्रेत स्वतः माती उकरून वर येऊन माझ्या पुढ्यात उभं होतं. माझ्या शरीरातील शेवटची ताकद एकवटून मी जोरात ओरडलो, नाही, नको, कोण आहेस तू? माझा आवाज थरथरत होता. ती एक आर्त किंकाळी होती जी स्वतः मलाही अनोळखी वाटत होती. मी मागे पळालो, पण माझे पाय मला घेऊन गेले एका जुनाट वाकड्या तिकड्या झाडामागे. मी तिथे लपण्याचा प्रयत्न करत होतो, स्वतःला त्या भयानक दृष्टीपासून सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत होतो. समोर पाहिलं तर ते प्रेत गायब. मी सुटकेचा श्वास घेणारच होतो, तेवढ्यात एक गारगार हाताने कुणीतरी माझा खांदा पकडला. त्या स्पर्शाने माझ्या अंगातून एक थंडगार लहर गेली. जणू काही बर्फाचा गोळा माझ्या हाडांपर्यंत पोहोचला होता आणि माझं पूर्ण शरीर गोठून गेलं. माझ्या मागून तो म्हणाला, कर्कश आणि भयानक आवाजात, ओळखला का रे मला? मी घाबरून वळलो. माझ्या डोळ्यांना विश्वास बसेना. तो तो संतोष होता. आवाज मी ओळखला आणि आता चेहरापट्टीही ओळखीची वाटू लागली. माझा आत्तेभाऊ काही वर्षापूर्वी एका अपघातात गेला होता, पण आता तो माझ्या समोर होता. मृत पण जागा. त्याचे डोळे रिकामे असले तरी त्यात एक भयान राग स्पष्ट दिसत होता. जणू काही तो मला गिळून टाकणार होता. त्याच्या शरीरातून तोच सळका मातीचा वास अजूनही तीव्रतेने येत होता. मला मळमळू लागलं. मी थरथरत बोललो, संतोष भाऊ, तू पण तू तर. संतोष रागात म्हणाला, होय मेलोच आहे मी, आणि तू बी आलास मराया इथं. मी कसा मेलो माहीत आहे का? कधी विचारलंस का? नुसता स्वतःच्या धुंदीत असतो. नुसती दारू प्यायची आणि गाडीची मूठ चालवायची, दुसऱ्या साध्या पोरांना बी दारूच्या नादी लावायचं, हेच करत आलास तू आयुष्यभर. त्याचे शब्द माझ्या कानात घुसत होते. जणू काहीतरी कोणीतरी गरम लोखंडाच्या सळ्यांनी माझ्या मेंदूत कोरत होतं. मी रडू लागलो. हात जोडले. भाऊ, शपथ घेतो, आता मी नाही करणार असे, कधीच नाही. पण संतोषच्या चेहऱ्यावर संताप होता. त्याच्या रिकाम्या डोळ्यात तो राग अधिकच गडद झाला. काहीच बोलू नकोस. तुझ्या नादी लागून मी बी ह्याच नादी लागलो होतो. माझी बायका पोरं तुझ्यामुळेच आज रस्त्यावर आली असतील आणि आज तुला हिथं पाहून जागा झालो. बरं झाला तू आलास. आणि त्याने मला एक जोरदार चापट मारली. ती चापट इतकी जोरदार होती की मला चक्कर आली. डोळे गरागरा फिरू लागले आणि माझ्या गालावर एक तीव्र जळजळीत वेदना झाली. जणू कोणीतरी गरम डाग दिला होता. पुन्हा एक माझ्या खांद्यावर जोरदार लात आली. माझं शरीर झाडाजवळून बाजूला फेकलं गेलं आणि मी पुन्हा जमिनीवर आदळलो. माझ्या शरीरातील हाडे दुखू लागली. प्रत्येक अवयवाला वेदना होत होती. मी वेदनेने आणि भीतीने ओरडत होतो, मला सोड भाऊ, मला जाऊ दे, मी पुन्हा असे काही नाही करणार. माझ्या तोंडून फक्त हेच शब्द निघत होते. त्याचे ते थंडगार हात आणि त्याचा सळका वास मला वेड लावत होता. त्याच्या भयान हसण्याचा आवाज माझ्या कानात घुमत होता. तो माझ्या दिशेने येतच होता. मी उभा राहिलो कसाबसा, कारण मला मरायचं नव्हतं. मला माझ्या मुलीला भेटायचं होतं, पण हा तर आज माझा जीवच घेणार होता. मी मागे मागे हळूहळू जात होतो. त्याच्या चिखलाने भरलेले पाय जमिनीवर घासत तो येत होता. त्याच्या डोळ्यातला तो सूळ पाहून माझे प्राण कंठाशी आले होते.
गपगुमाना माझं आयुष्य मी जगत होतो. पहिली बाटली तूच बळजबरी लावली माझ्या ओठाला, तूच नशेत ढकललं आणि गाड्यांवरून घेऊन जायचास. आठवतं का, ह्याच ठिकाणी अपघात झाला आपला. तू वाचलास आणि मी मेलो. सगळं तुझ्यामुळे झालं. आता मी तुला जिता सोडणार नाही, असे म्हणत ते संतोषचे प्रेत माझ्या जवळ येत होते. मी मागे मागे जात होतो. मला माफ कर, अपघात चुकून झाला. मी मुद्दाम काहीही केलं नव्हतं. मला माफ कर, दया कर. अर्थातच संतोषचे प्रेत कुठेही प्रकट होऊ शकत होते. त्याने मला तसे प्रात्यक्षिक दाखवले होते. माझा मृत्यू अटळ होता, पण माझं नशीब बलवत्तर होतं. इतका वेळ मला शिकारीसारखे खेळवणारा तो थांबला. पहिल्यांदा त्याच्या डोळ्यात मी भय बघितलं. आता तो जोरात वाऱ्याच्या वेगाने पळत येऊ लागला. मला कळेना असे काय होत होते, पण त्यालाही आता उशीर झाला होता. मी त्याला पाहून घाबरून मागे जोरात वळलो आणि एका दगडाला धडपडून मागे पडलो. आता मी नीट पाहिले तर मी स्मशानाच्या हद्दीबाहेर पडलो होतो. एका बाजूने भिंत तुटलेली होती. तो एव्हाना माझ्या खूप जवळ येऊन पोहोचला होता. त्याने जोरात येऊन माझा पाय धरण्याचा प्रयत्न केला, पण मी तो खेचला आणि त्याचे हात त्या हद्दीच्या बाहेर येऊन गायब झाले. त्याने चिडून एक मोठी आरोळी मारली. शेवटी माझ्या शरीरातली सगळी शक्ती निघून गेली होती. डोळ्यासमोर अंधारी आली. मला काही जाणवलं नाही आणि मी तिथेच बेशुद्ध पडलो. माझ्या शेवटच्या स्मरणात फक्त तेच भयान ओरडणे होते. पहाट झाली. माझ्या डोळ्यावर उन्हाचा एक कोवळा किरण पडला आणि मी हळूच डोळे उघडले. माझ्या डोक्यात एक तीव्र ठसठस होती आणि शरीर पूर्णपणे दुखत होतं. जेव्हा माझ्या डोळ्यांनी स्पष्ट पाहिलं तेव्हा मी घराच्या अंगणात पडलो होतो हे माझ्या लक्षात आलं. माझ्या आजूबाजूला सगळे जमलेले होते. आई, वडील, लक्ष्मी सगळ्यांचे डोळे विस्फारलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती, चिंता आणि धक्का स्पष्ट दिसत होता. माझे पाय सुजलेले होते, मुरगळलेले होते. माझ्या डोक्यात अजूनही काल रात्रीचा भयान अनुभव फिरत होता. तो सळका वास, ते भयानक हसणे, संतोषचा भयानक चेहरा, त्याचे थंडगार हात, त्याने दिलेले फटके. माझ्या गालावर अजूनही त्या थंडगार चापटेची जाळ जाणवत होती. वडिलांनी माझ्याकडे धावत येत मला उठवलं. समोर वसंत काका उभे होते. कुठे दिसला तुम्हाला राहुल? बाबांनी विचारलं. स्मशानभूमीच्या गेटपाशी पडला होता. पहाटे दुधाच्या कॅना घेऊन निघालो होतो टेम्पोमधून, तेव्हा दिसला. गाडीला आणि ह्याला घातलं टेम्पोत आणि इथे आणलं. कमी पिझ्झा रे, एवढी कशाला घेतोस? वसंत काका तनफन करत गेले. तर अशा प्रकारे माझे प्राण नशिबाने वाचले होते.
मी मनोमन देवाचे आभार मानले. त्या दिवशी मृत्यूच्या तावडीतून मी वाचलो होतो. घरच्यांना मला अजूनही सांगायची हिंमत होत नव्हती की नक्की काय झालं. संतोषचा जीव माझ्या चुकीने गेला होता. मला त्याचा खूप पश्चाताप होत होता. मी त्याच्या बायका पोरांना तेव्हापासून कायम मदत केली आणि आता मी दारू कायमची सोडली आहे. सगळे गाव आणि माझ्या घरचे अचानक ह्या बदलाने अजूनही आश्चर्यात असतात, पण मी त्यांना काही सांगू शकत नाही. दारूचे नाव काढलं तरीही मला संतोषचा मेल्यानंतरचा भयानक चेहरा अजूनही डोळ्यासमोर येतो. मित्रांनो, गावाकडील हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.